मित्रांनो नमस्ते, मी संजय चरपे संजीवनीच्या या भागात आपल्यासोबत चर्चा करायला आलो आहे. मित्रांनो, फार पूर्वी सिनेमाचं एक गाजलेलं गाणं होतं, झूट बोले कौवा काटे. तर आता या सिनेमाचं जे गाणं आहे, झूट बोले कानून काटे, झूट बोले कायदा काटे, असं म्हणायची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आता खोटं बोलण्याचा जेवढा सर्रास वापर चालू आहे की खऱ्याला वावरायला जागाच नाही आहे असं वाटतं. जो जो खोटा बोलेल, ज्या ज्या क्षेत्रात खोटा बोलेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई होण्याची वेळ आली आहे किंवा शासनाने त्याविरोधात कायदा करण्याची वेळ आलेली आहे. पाश्चिमात्य देशात खोटं बोलणाऱ्यावर कडक शिक्षेचे प्रावधान केलेले आहे. आपल्या देशातसुद्धा आपल्या देशातसुद्धा खोटं बोलणाऱ्या विरोधात कडक कारवाई करण्याचा कायदा हा झाल्या झालाच पाहिजे. आपण सामान्य जनतेने त्याकरता शासनाकडे पाठपुरावा करण्याची ही वेळ आलेली आहे. खोट्याच्या कपाळी सोटा कायद्याचा मारण्याची वेळ आलेली आहे. गंमत अशी आहे ना मित्रांनो की संविधानावर हात ठेवून सुद्धा संविधान संविधानावर हात ठेवून सुद्धा लोक चक्क खोटे बोलतात. तेवढं तेव्हा मनाला एवढं वाईट वाटते की हेच काय ते समाजाचे नेतृत्व करणारे, समाजा समाजाला समाजाकरता कायदा बनवणारे समाजाचे सेवक किती खोटं किती बोला याची मर्यादा आज लांघल्या गेलेली आहे. खऱ्याला उभं राहायला जागा तरी आहे का? खऱ्याला उभं राहायला जागा तरी आहे का? एवढं खोटं बोलल्या जात आहे. आणि खोटं राजकारणात बोललं जातं, प्रत्येक क्षेत्रात खोटं बोललं जाते. कार्यालयीन कामकाज असो, सामान्य जनजीवन असो, आणि विशेषतः आजकालचा मीडिया मीडियासुद्धा खोटं मोठ्या प्रमाणात पेरल्या जाते. त्या खोट्याची शहानिशा कशी करावी याबद्दल कोणताही दंडक आज आपल्याकडे नाही. निदान निदान टी व्ही चॅनलवर, आमच्या चॅनलवर कोणतीही खोटी बातमी प्रसारित केल्या जात नाही असा जरी डिस्क्लेमर चालवला तरी मला वाटते बऱ्यापैकी ब बदल पडायला पाहिजे, बदल घडायला पाहिजे. पण असे होईल का हा खरा प्रश्न आहे. प्रश्न शेवटी खोट्याला खोटं सिद्ध करण्याचा आहे आणि खऱ्याला त्याची जागा मिळण्याचा आहे. तर त्या जागेकरता आपणही सुद्धा प्रयत्नशील असलं पाहिजे. शासनावर आपण दबाव आणला पाहिजे. जे जे कोणी खोटे बोलत असेल त्यांच्या विरोधात तात्काळ कारवाई कशी करता येईल, याबाबत कायदा कसा करता येईल, याकरता आपण आता आपले जे जनप्रतिनिधी आहेत त्यांना याबाबत जाब विचारायला पाहिजे की जर खोटं कोणी बोलत असेल तर त्याच्याकरता आपल्याकडे कायदा आहे का? जर कायदा नसेल तर तो कायदा का असू नये, याबाबत आपण बोललंच पाहिजे. आता हीच ती वेळ आहे, हीच ती संधी आहे की जिची आपण सुवर्ण संधीत रूपांतर करू शकतो. शासनाला आपण जाब विचारू शकतो की तुम्ही खरं बोललाच पाहिजे आणि खऱ्याची माहिती ही समाजापर्यंत खऱ्या रूपात यायलाच पाहिजे. तर मित्रांनो, हा कायदा आणि खरं बोलण्याची जी सीमा आहे ती अधोरेखितच व्हायला हवी. खोटं बोलणारा समाजापुढे उघडा व्हायलाच पाहिजे, नाहीतर भविष्यात मीडिया म्हणा किंवा इतर समाज माध्यम म्हणा, त्याच्या माध्यमातून ज्या गतीने खोट्याची पेरणी केली जाते आणि खोट्याचंच पीक काढलं जाते आणि त्याच पिकाची कापणी केल्या जाते, ते थांबायलाच हवं, ते नक्कीच थांबायला हवं. आणि यानंतर खोट्याच्या कपाळी सोटा घालण्याची वेळ आलेली आहे. या संधीचा आपण सुवर्ण संधीत रूपांतर करूया. मित्रांनो, माझे विचार तुम्हाला आवडल्यास कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करून सबस्क्राईब करा, एवढंच बोलतो. आणि खोट्याच्या कपाळी सोटा हाणण्याकरता आपले मत नक्कीच अनुकूल असेल एवढे बोलून हा व्हिडिओ संपवतो. नमस्ते, जय हिंद, जय भारत.